नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो व माझ्या विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, आज आपण सोयाबीन पिकावरील एकात्मिक कीड व्यवस्थापन याविषयी संपूर्ण असं मार्गदर्शन मी आपणास करणार आहे. मी प्राध्यापक डॉक्टर हेमंत पाटील. तर सदर माहिती आपणास कृषी कीटकशास्त्र विभाग, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी यांच्याकडून प्राप्त झालेली आहे. चला तर मग सुरू करूया सोयाबीन पिकावरील एकात्मिक कीड व्यवस्थापन. सर्वात अगोदर आपण बघूया सोयाबीन पिकावर कोणकोणती प्रमुख किडी प्रादुर्भाव करतात. त्यात जर आपण प्रामुख्याने बघितलं तर खोडकिडी, चक्री भुंगा, खोडमाशी, पाने खाणारी अळी म्हणजे आपण ज्याला म्हणतो मग त्यात पाने गुंडाळणारी अळी, तंबाखूवरील पाने खाणारी अळी, पाने गुंडाळणारी अळी, केसाळ अळी, पाने पानांवरील भुंगेरे, शेंगांवरील किडी, घाटे अळी, शेंगा पोखरणारी अळी, तसंच रस शोषक करणारी किडी. त्यात जर बघितले आपण तर तुडतुडे, पांढरी माशी, लाल कोळी इत्यादी. तसंच आता बघू आपण सर्वात अगोदर तंबाखूवरील पाने खाणारी अळी दिसते कशी आणि तिचा प्रादुर्भाव कसा असतो. तर आपण स्क्रीनवर बघत आहातच की इथं जर बघितलं आपण तर अशा ह्या करड्या कलरची तंबाखू सारखी तंबाखूच्या कलरची ही पाने खाणारी अळी असते आणि ही पूर्णपणे पाने खाऊन बिलकुल पानाला पिंजऱ्यासारखी करून टाकते. तर दुसरं जर बघितले आपण तर उंटाळी. आता उंटाळीचा जर प्रादुर्भाव बघितला आपण तर सर्वांना नावातच कळतं की ही उंटासारखी चालते आणि ही देखील पूर्णपणे पानं ही खाऊन टाकते आणि शेंगा देखील ती पोखरून टाकत असते. तर तिसरी असते आपली पाने पोखरणारी अळी, म्हणजे जी पानांना पूर्णपणे पोखरून टाकते. आपण बघा पूर्णपणे पानांचा जो हिरवा रस असतो तो पूर्णपणे ती सक करून घेते किंवा ॲब्सॉर्ब करून घेते आणि त्या पानाला पूर्णपणे कोरडं किंवा पूर्णपणे पांढरं करून टाकून टाकते. तसंच पुढची किडी असते आपली घाटी अळी. आता घाटेअळीवर बघितलं आपण तर ही पण नावाचं तुम्हाला दिलं आहे की जी जन जनरली घाट्यांमध्ये राहते किंवा ज्याला आपण म्हणतो आपण की जे काही आपल्याला सो सोयाबीनला जे काही आपल्याला प हे लागतात, पॉट्स लागतात, शेंगा लागतात, त्या शेंगांमध्येही राहते आणि पूर्णपणे त्याच्यामधलं दाणा खाऊन घेते. तसेच पाने पोखरणारी अळी म्हणजे पूर्णपणे पानांना छिद्र छिद्र पाडून टाकते. तसंच चक्री भुंगा हा एक असतो, हा देखील तुमच्या पूर्णपणे सोयाबीनच्या ज्या काही स्टेम असते, काडी असते, त्या काडीच्या आतमध्ये खाऊन घेतो, पूर्ण भाग हा काळा करून टाकतो. खोडमाशी म्हणजे पिकाच्या खोडामध्ये राहणारी ही माशी असते, ही पूर्णपणे खोडालाच खाऊन नष्ट करते, त्यामुळे पुढच्या पिकाची वाढ ही खुंटून जाते.
तसंच जर बघितलं आपण तर पाने गुंडाळणारी अळी, पानावरील भुंगेरे याचा प्रादुर्भाव आजकाल जरा जास्तच व्हायला लागलेला आहे. तसंच केसाळ अळी, पाने खाणारी अळी, तुडतुडे, पांढरी माशी, लाल कोळी, पिठ्या ढेकून ज्याला आपण मिलीबग म्हणतो इत्यादी इत्यादी कीड जर बघितले आपण तर सोयाबीनवर अत्यंत जास्त प्रादुर्भाव करतात. म्हणून आपण त्यांचं नियंत्रण करताना आर्थिक नुकसान पातळी ही आपण समजणं गरजेचं असतं. म्हणजे काय, इकॉनॉमिक थ्रेशोल्ड लेवल ही आपल्याला समजणं गरजेचं असतं की जेव्हा समजा आता एखाद्या वेळेस पहिली आपण कीड बघू, तंबाखू पाने खाणारी अळी जर बघितली आपण, जर आपल्याला झाडावर दहा अळ्या दिसल्या तर समजून घ्यायचं की आता या पिका प्रति मीटर जर आपल्याला दहा अळ्या दिसल्या तर समजून घ्यायचं की या पिकावर आपल्याला तंबाखू अळीचा प्रादुर्भाव हा जास्त प्रमाणात झाला आहे आणि तेव्हा आपल्याला त्याला कंट्रोल करणं अत्यंत गरजेचं असतं. सेम तसंच केसाळ अळी असेल किंवा उंट अळी असेल, समजा उंट अळी असेल तर समजा चार आळ्या आळ्या प्रति मीटर जर आपल्याला दिसल्या तर आपण त्या त्याची इकॉनॉमिक थ्रेशोल्ड लेवल क्लिअर करून घ्यायची आहे, समजून घ्यायची आहे. घाटी अळी पाच आळ्या प्रति मीटर, पाने पोखरणारी अळी असेल सरासरी दहा टक्के प्रादुर्भावग्रस्त पाने जर झाले म्हणजे शंभर टक्के पानांपैकी समजा दहा पाने जर तुमचे प्रादुर्भावग्रस्त झाले तर समजून घ्यायचं की आता घाटे अळीचा देखील प्रादुर्भाव हा जास्त झालेला आहे. पाने पोखरणारी अळी सरासरी दहा टक्के, त्यानंतर चक्री भुंगा तीन ते पाच टक्के प्रादुर्भाव झाले झालेला असतात, खोड माशी इत्यादी. तर तुम्हाला ही इकॉनॉमिक थ्रेशोल्ड लेवल बघूनच मग तुम्हाला त्याच्यावर पिकांचं नियंत्रण करणं गरजेचं असतं. कारण की आपल्याला माहिती आहे जगा आणि जगू द्या म्हणजे लाईव्ह अँड let live हा देखील आपल्याला अत्यंत महत्त्वाचा आहे. जर समजा त्याचा प्रादुर्भावच कमी असेल तर त्याला कंट्रोल करणं गरजेचं नाही आहे, कारण की ते नॅचरल जनरली असतं. पण जर ती इकॉनॉमिक थ्रेशोल्ड लेवल त्याने जर क्रॉस केली तर तुम्हाला ते क्र कंट्रोल करणं अत्यंत गरजेचं असतं. हे शेतकऱ्यांनी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आता एकात्मिक कीड व्यवस्थापन कसे करावे? आता एकात्मिक कीड व्यवस्थापन करताना आपणा सर्वांना माहिती आहे की सर्व जेवढ्या काही आपल्याला पद्धती आहेत आपल्या कीड व्यवस्थापन करण्याच्या, त्या आपल्याला एकत्रित करून त्याला फवारणी करायची आहे. आता बघा वन बाय वन जाऊ आपण. पहिली जर प प पद्धत बघितली आपण तर मशागतीय पद्धत, म्हणजे मशागतीय पद्धत बघितलं आपण तर सोयाबीनची लागवड करण्यापूर्वी शेतात उन्हाळी नांगवड ला नांगरट करणं गरजेचं आहे. मुख्य पिकाभोवती एरंडी किंवा सूर्यफूल या पिका सापळा पिकाचं एक ओळ लावावी आणि त्यावर तंबाखू पाने खाणारी अळी आणि केसाळ अळी यांची प्रादुर्भावग्रस्त पाने अळ्यांसहित नष्ट करावीत. तिसरा उपाय करावा, पेरणी जुलैच्या दुसऱ्या आठवड्यात करणं गरजेचं आहे किंवा त्याच्या अगोदर संपवणं गरजेचं आहे. शक्यतोवर पेरणी सरी वरंबा किंवा पट्टा पद्धतीने लागवड केल्यास कीटकनाशकाची फवारणी करणे सोयीचे होईल, म्हणून शक्यतोवर सरी वरंब्यावर आपण किंवा पट्टा पद्धतीने आपण लागवड करणं गरजेचं आहे. पिकाच्या सुरुवातीच्या अवस्थेत पिके तणमुक्त ठेवावे, बांधावर असणाऱ्या किडीच्या पूरक वनस्पतीचा नाश करावा, म्हणजे ज्याला म्हणतो आपण होस्ट जे काही तुमचे प्लांट असतील ते देखील नष्ट करणं गरजेचं आहे. पिकाची फेरपालट करावी. सोयाबीनवरील पिकावर भुईमुगाचे पीक कधीच घेऊ नये, म्हणजे भुईमुगानंतर सोयाबीन कधीच घेऊ नये, कारण की भुईमुग देखील लुग्युमिनेसी फॅमिलीचा आहे आणि सोयाबीन देखील लुग्युमिनेसी फॅमिलीचं आहे, म्हणून एका कुळातील दोघं पिकं एकामागे एक घेणं ग घे घ्यायला नको आहेत. तर अशा पद्धतीने त्यानंतर दुसरी पद्धत असते आपली यांत्रिक पद्धत. आता यांत्रिक पद्धतीमध्ये बघितलं आपण तर कीडग्रस्त झाडे, पाने, फांद्या याचा आतील कीडग्र ग्रस्त भाग हा नायनाट करावा. तंबाखूची पाने खाणारी अळी व केसाळ अळ्या यांची अंडी व अळीग्रस्त पाने पूर्णपणे नष्ट करावीत. तसेच हिरवी घाटे अळी व तंबाखूची पाने खाणारी अळी या किडीची प्रादुर्भावाची पातळी समजण्याकरता सर्वेक्षणाकरता प्रत्येक किडीसाठी हेक्टरी पाच कामगंध सापळे, ज्याला म्हणतो आपण फिरोमॅन ट्रॅप्स, हे लावणं अत्यंत गरजेचं असतं. तसंच शेतात इंग्रजी टी आकारासारखे पक्षी थांबे लावणं अत्यंत गरजेचं. बघा तुम्हाला स्क्रीनवर दिसतंय, तुम्हाला फेरोमोन ट्रॅप दाखवला आपण दाखवला आहे आणि टी टाईप हा आपण घरच्या घरी तयार करू शकतो. टी टाईप म्हणजे दोन बांबूच्या काठ्या घ्यायच्यात, एकाला उभी बांधायची आहे आणि एकाला आडवी लावायची आहे, जेणेकरून तिथं पक्षी बसतील, ज्याला म्हणतो आपण नॅचरल प्रिडेटर, आणि ते सर्व अळ्यांना ते खाऊ शकतात. म्हणून फेरोमोन ट्रॅप आणि असे तुम्हाला सा सापळे लावणं गरजेचं आहे. तिसरी आणि महत्त्वाची असते आपली जैविक पद्धत. आता जैविक पद्धतीमध्ये जर बघितलं आपण तर तंबाखू पाने खाणाऱ्या अळ्या, ज्याला म्हणतो आपण स्पोडोप्टरा, अळीच्या व्यवस्थापनासाठी S H N P V पाचशे एल ई विषाणू दोन मिली प्रति लिटर पाण्यात घेऊन आपल्याला फवारणी करणं अत्यंत गरजेचं आहे, जेणेकरून आपलं जैविक पद्धतीने आपण त्याला कंट्रोल हा करू शकतो, हेलिक्युअर ज्याला म्हणतो आपण, अशा पद्धतीने. त्यानंतर पुढची असते रासायनिक पद्धत, जी शेतकऱ्यांमध्ये अत्यंत आवडीची आहे, पण ही करत असताना थोडंसं काळजी घेणं देखील तेवढं गरजेचं आहे. तर ती कशी करावी आणि काय काळजी घ्यावी ते पण तुम्हाला सांगतो. ज्या ठिकाणी चक्रीभुंगा आणि खोडकिडीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात येतो अशा ठिकाणी पेरणीच्या वेळेत फोरेट दहा टक्के दाणेदार दहा किलो प्रति हेक्टरी जमिनीत ओल असताना टाकावे, म्हणजे टेन पर्सेंट ऑफ फोरेट तुम्हाला जमिनीत ओल असताना टाकणं गरजेचं आहे. तसंच फवारणीसाठी कीटकनाशके बघितलं आपण तर पाने खाणाऱ्या अळ्या, म्हणजे ज्याला म्हणतो आपण स्पोडोप्टरा, म्हणजे तंबाखू खाणाऱ्या अळी, उंट अळी, केसाळ अळी, घाटी अळी इत्यादींच्या नियंत्रणासाठी जर बघितलं आपण तर प्रोफॅनोफॉस पन्नास ई सी वीस मिली किंवा क्लोरेनॅट्रोफ्रॉल तेरा प अठरा पॉईंट पाच ई सी तीन मिली किंवा इंडोकार्ब इंडोक्झाकार्ब पंधरा पॉईंट आठ ई सी सात मिली प्रति लिटर पाण्या प्रति पंधरा लिटर पाण्यात घेऊन तुम्हाला ते प्रति दहा लिटर पाण्यात घेऊन तुम्हाला ते फवारणं करणं गरजेचं आहे. आता मी जे तुम्हाला सांगेल ते प्रति दहा लिटर पाण्यामध्ये तुम्हाला फवारणी करणं गरजेचं आहे मित्रांनो.
तसंच दुसरी अळी बघितली आपण तर पाने खाणारी अळी, यात जर बघितलं आपण तर कीटकनाशक म्हणून मोनोक्रोटोफॉस छत्तीस टक्के एस एल सोल्युबल लिक्विड आठ पॉईंट पाच मिली प्रति दहा लिटर घेऊन तुम्हाला फवारणी करणं गरजेचं आहे. किंवा ट्रायझोफॉस चाळीस ई सी बारा मिली प्रति लिटर फवारणी करणं गरजेचं आहे. तसंच आपण जर बघितलं चक्री भुंगा, त्यात जर बघितलं आपण तर ट्रायझोफॉस चाळीस टक्के ई सी बारा मिली प्रति दहा लिटर पाण्यात घेऊन फवारणी करायचं आहे. क्लोरॅनिट्रोप्रॉल अठरा पॉईंट पाच टक्के ई सी किंवा थायझोप्रीड एकवीस पॉईंट सात ई सी किंवा इथिऑन पन्नास ई सी प्रति तीस मिली प्रति दहा लिटर पाण्यामध्ये घेऊन तुम्हाला फवारणी करणं अत्यंत गरजेचं आहे. तसंच खोडमाशी देखील नियंत्रण करणं गरजेचं आहे. त्यात जर बघितलं आपण तर ट्रायझोफॉस चाळीस टक्के ई सी बारा मिली प्रति दहा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करणं गरजेचं आहे. तसंच इतर कीटकनाशके लाईक क्लोरायनिट्रोफॉल अठरा पॉईंट पाच ई सी तीन मिली प्रति दहा लिटर पाण्यामध्ये, इथिऑन पन्नास ई सी तीस मिली प्रति दहा लिटर पाण्यामध्ये, फोरेट दहा सी जी म्हणजे ग्रॅन्युअलमध्ये असतात हा पंधरा किलो प्रति हेक्टरी फवारणी करणं अत्यंत गरजेचं असतं. अशा पद्धतीने आपण यांत्रिक पद्धत, मशागती पद्धत, तसंच आपण तुमची बायोलॉजिकल म्हणजे जैविक पद्धत आणि रासायनिक पद्धतीचा उपयोग करून आपल्याला सोयाबीनवर येणाऱ्या सर्व किडींचं आपल्याला व्यवस्थापन करणं अत्यंत गरजेचं आहे. तर असं आपण व्यवस्थापन करणार अशी मी आशा व्यक्त करतो आणि आपण सोयाबीनचं भरघोस उत्पन्न घेणार अशी मी आपल्या शेतकऱ्यांकडनं तसेच माझे जे विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणी आहेत ही माहिती आपण सर्व शेतकऱ्यांकडे पोहोचवणार अशी मी आपल्याला अशी मी आपणाकडून आशा व्यक्त करतो. आणि पुनश्च एकदा वसंतराव नाईक मरा मराठवाडा कृषी विद्यापीठ कृषी कीटकशास्त्र विभाग यांचा आपण धन्यवाद व्यक्त करूया आणि आपलं मार्गदर्शन इथंच थांबूया. Thank you very much. जय जवान, जय किसान, जय विज्ञान.